Hello, welcome all. आज आपण पाहणार आहोत Apprenticeship Act nineteen sixty one म्हणजे शिकाऊ उमेदवारी कायदा एकोणीसशे एकसष्ट, एक मार्च एकोणीसशे बासष्टपासून जो पूर्ण भारतामध्ये लागू करण्यात आलेला आहे. तर हा कायदा आपण कशा पद्धतीने विद्यार्थ्यांना लागू होईल किंवा या ह्याच्यामध्ये apprenticeship कोणाकोणाला लागू होईल किंवा ते त्याच्याबद्दल तुम्हाला लिगली जे आहेत काय काय प्रोव्हिजन दिले आहेत त्या आपल्या याच्यामध्ये समजणार आहेत. तर आपण इथं शॉर्टकटमध्ये आपण सर्व पाहणार आहोत किंवा तुम्ही हे डिटेलमध्ये डाउनलोड करून इथं बघू शकता. तर सर्वात अगोदर बघू आपण की हा जो कायदा आहे हा कायदा आपण कशा पद्धतीने डाउनलोड करणार. तर सर्वात अगोदर आपल्याला गुगलमध्ये जायचं आहे, कोण इथं Apprenticeship Act nineteen sixty one किंवा सरळ सरळ पहिल्यांदा अगोदर apprenticeship क्लिक करायचं. Apprenticeship केल्यानंतर इथं आपल्याला पहिले टॅब होईल apprenticeship India dot G O dot in. याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा असं एक apprenticeshipचं पोर्टल पूर्ण ओपन होईल एन ए पी एसचं. तर याच्यामध्ये अगोदर खाली यायचं, इथं खाली आल्यानंतर माझ्या बघा इथं दिलं आहे ॲक्ट्स अँड गाईडलाईन. तर या ॲक्ट्स अँड गाईडलाईनमध्ये हे दिलं आहे N A P S two point zero अठ्ठा पंचवीस आठ दोन हजार तेवीसचं आहे. त्याच्या खाली Apprenticeship Act nineteen sixty one, तर हा जो याला आपण इथं ज्या क्लिक करायचं. Apprenticeship Act nineteen sixty one click केल्यानंतर इथं तुम्हाला इथं Act nineteen sixty one download होईल. याला आपण ओपन करा आणि हा ओपन केल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीची जी फाईल जी आहे ती फाईल इथं आपल्याला इथं ओपन होईल. याच्यामध्ये तुम्हाला कंटेंटमध्ये जे आहे हा जो ॲक्ट आहे Apprenticeship Act nineteen sixty one आणि कंटेंटमध्ये त्यांनी दिला आहे चॅप्टर सेक्शन दिला आहे. सेक्शनमध्ये चॅप्टर पहिलं प्रिलिमिनरी, याच्यामध्ये त्याचा शॉर्ट टायटल डेफिनेशन दिलं असतील. नंतर चॅप्टर दोनमध्ये apprenticeship अँड their training, नंतर अप्रेंटिस जे आहेत कोणाकोणाला असेल त्याचं ट्रेनिंग कशा पद्धतीने होईल ते सर्व माहिती दिलं इथं. त्याचं क्वालिफिकेशन, रिझर्वेशन आहे ना, कॉन्ट्रॅक्ट सर्व दिलं, एज्युकेशन जे आहेत सर्व त्यांनी दिलं इथं चॅप चॅप्टर नंबर टूमध्ये. नंतर हा बघा, this act came into the force from first March nineteen sixty two, म्हणजे हा एकोणीसशे बासष्टपासून हा एक मार्च एकोणीसशे बासष्टपासून हा अंमलात आलेला आहे त्यांनी. तर नंतर बघा याच्यामध्ये शेड्यूल आहे, म्हणजे याचं एकूण जे चॅप्टर आहे तर एकूण चॅप्टर हे तीस चॅप्टर, एकूण याचे तीन चॅप्टर आहेत. ऑथॉरिटीज, याच्यामध्ये कोणत्या कोणत्या ऑथॉरिटीज असतील, त्याच्यामध्ये तुमच्या ऑथॉरिटीज, कॉन्स्टिट्यूशन ऑफ काउन्सिल, नंतर येतं vacancies not in act proceed, apprenticeship adviser, deputy apprenticeship apprenticeship adviser, पुन्हा इथं pow apprenticeship adviser to be public servant, power of entry, offences, penalties, नंतर कंपनीज ऑफेन्सेस ऑफेन्सेस कॉग्निजन्सेस, नंतर delegation powers, construction references, protection against the act in good faith, power to make rule आणि रिपील जे आहे तर ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत या सेक्शन म्हणजे चॅप्टर नंबर थ्रीमध्ये येईल. आणि त्यांनी दिलं आहे की जे याच्यामध्ये वेळोवेळी काही अमेंडमेंट ते पर्यंत केलेले आहेत. तर प्रिलिमिनरी मध्ये त्यांनी दिलं आहे की ह्या ॲक्टला नाव काय म्हणते, जे नाव जे आहे ते नाव असेल Apprenticeship Act nineteen sixty one.
आणि हा जवळपास जो आहे हा Central Government of India official जेव्हा ज्या ज्या प्रदेशामध्ये लागू करेल त्या त्यामध्ये हा लागू तिथं होईल, जोपर्यंत तिथं जे मेन्शन केलं असेल तिथे. तर याच्या काही त्यांनी हे दिलं आता डेफिनेशन वगैरे, त्या आपण तुम्ही ज्या सर्व इथं डिटेलमध्ये ज्या तुम्ही इथे पुन्हा वाचू शकता की ऑल इंडिया काउन्सिल म्हणजे काय असते. तर नंतर खाली काय झालं आहे, अप्रेंटिसशिप म्हणजे अप्रेंटिस म्हणजे काय, की जर person undergoing apprenticeship training pursuing contract त्याला आपण काय म्हणतो, अप्रेंटिस म्हणतो. तर अप्रेंटिसशिप ट्रेनिंग म्हणजे काय ते त्यांनी दिलं आहे. तर अप्रेंटिसशिप ट्रेनिंग म्हणजे काय, अप्रेंटिस ॲडवायझर म्हणजे कोण, अप्रेंटिसशिप काउन्सिल म्हणजे कोण, ते सर्व दिलं आहे त्यांनी. नंतर याचं ज्यांनी दिलं आहे अप्रोप्रिएट गव्हर्नमेंट म्हणजे कोण, त्याचं त्यांनी दिलं आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट वगैरे. तर बोर्ड काउन्सिल कोण, डिझाईन ट्रेड म्हणजे काय, तुम्ही कोणत्या ट्रेडमध्ये करतात ते, बोर्ड स्टेट म्हणजे काय, एम्प्लॉयर कोण, हा ॲक्च्युएशन कोण, या सर्वांची तिथं डेफिनेशनमध्ये तिथं दिलेली आहे. नंतर सर्व माहिती आता इंडस्ट्री कोण, नॅशनल काउन्सिल कोण, ऑप्शन ट्रेड कोणते, पोर्टल साईट कोणती, प्रिस्क्राईब म्हणजे काय, स्टेट म्हणजे काय, स्टेट काउन्सिल म्हणजे काय, स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे कोण, टेक्निकल काउन्सिल म्हणजे काय, वर्कर म्हणजे वर्कर म्हणजे कोण, वर्करला मिळणारे जे वेजेस आहेत त्याचे वेजेस, त्याचं काइंड्स ऑफ वर्क, त्याचे अवर्स वर्क फॉर हे सर्व याच्यात इथं मेन्शन केलेलं आहे याच्यामध्ये. नंतर official qualification being apprenticeship, apprenticeship करण्याकरता कोणते कोणते क्वालिफिकेशन असायला पाहिजे पण त्यांनी इथं दिलेलं आहे त्यांनी इथं. नंतर याचं काही रिझर्वेशन जे आहे ते पण त्यांनी दिले आहेत अदर बॅकवर्ड क्लासेस करता. पुन्हा कोणता कॉन्ट्रॅक्ट जो आहे तो कॉन्ट्रॅक्ट असेल तर, तर जे आहे तर regulation option trade, engagement apprenticeship from other state, other स्टेटचे apprenticeship कसं करतील तर, नंतर पिरियड ऑफ अप्रेंटिसशिप ट्रेनिंग, त्याचा ट्रेनिंगचा पिरियड किती असेल तो पण त्यात दिला असेल तिथं. नंतर टर्मिनेशन अप्रेंटिसशिप कॉन्ट्रॅक्ट, जर अप्रेंटिसशिप जर टर्मिनेट झाला असेल तर त्याच्याबद्दल काय प्रोव्हिजन असतील, number of apprenticeship for design trade and optional trade ते पण इथे दिलं आहे. नंतर practical and basic training of apprenticeship ते पण दिलेलं आहे. नंतर याच्यामध्ये आणखी काय दिलं आहे यामध्ये, ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत बघा इथं ते दिल्या पुन्हा ऑब्लिगेशन एम्प्लॉयर, एम्प्लॉयरचे काय काय ऑब्लिगेशन अस ऑब्लिगेशन असतील तिथं ते दिलेलं आहे. पुन्हा ऑब्लिगेशन ऑफ अप्रेंटिसेस ते दिलं आहे तिथं, पेमेंट ऑफ अप्रेंटिसेस दिलं आहे तिथं. तर health safety welfare of apprenticeship वगैरे हा, तर त्याला कम्पन्सेशन कशा फॅक्टरी ॲक्ट नाईन्टीन फोर्टी एटच्यानुसार मिळेल. हवर्स ऑफ वर्क त्याचे किती असते त्यातनी. पुन्हा येतं employers liability for compensation of injury, conduct and discipline, apprenticeship in training not worker, म्हणजे काय अप्रेंटिसशिप ट्रेनिंग आहे तर वर्कर याच्यामध्ये. तर रेकॉर्ड अँड रिटर्न ते पण असेल, सेटलमेंट ऑफ डिस्प्यूट्स, नंतर होल्डिंग ऑफ टेस्ट ऑफ मध्ये, नंतर apprenticeship offer and acceptance of employment, नंतर तेवीस चॅप्टर नंबर थ्रीच्या ऑथॉरिटीज, कोणत्या कोणत्या ऑथॉरिटीज असतील, तर याच्यामध्ये ऑथॉरिटीमध्ये National Council, Central Apprenticeship Council, State Council, the State Apprenticeship Council, the All India Council, the regional boards, the board state of council or technical education, the central advance apprenticeship advisor, the state apprenticeship advisor, हे सर्व याच्यामध्ये तिथं दिलेलं आहे. नंतर कॉन्स्टिट्यूशन ऑफ काउन्सिल ते पण त्याच्यामध्ये अशा पद्धतीने जे आहे तुम्हाला याच्या याच्यामध्ये सर्व जे असतील म्हणजे अप्रेंटिसशिपबद्दल सर्व माहिती जी आहे तुम्हाला याच्यामध्ये त्यांनी दिलेली आहे. तर ज्यांना डिटेलमध्ये समजायची जर आवश्यकता असेल तर तुम्ही हा जो apprenticeship कायदा आहे हा apprenticeship कायदा इथं डाउनलोड करा apprenticeship पोर्टलच्यावरून, तिथं तुम्हाला हा इथं कायदा इथं मिळून जाईल आणि तुम्हाला याच्या पूर्ण जे माहिती जी आहे apprenticeshipबद्दल तुम्हाला इथं माहिती इथं मिळून जाईल. तर ठीक आहे, thank you.